नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे तुमचं Farm Technician ह्या आपल्या आवडत्या युट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी बंधूंनो, ह्या वर्षी मृगाचा पाऊस हा दरवर्षी जून महिन्यामध्ये येत असतो, हा यंदाच मे महिन्यामध्ये आला. पण हा पाऊस मृगाचा नसून हा पाऊस होता आपला अवकाळी पाऊस. हा जो, जो काय पाऊस आला हा पाऊस आला बारा मेला. बारा मेला जो पाऊस झाला तर तो बारा मे नंतर त्या ठिकाणी दहा जून पर्यंत हा पाऊस कंटिन्यू पडत होता. हा पाऊस पडल्यामुळे डाळिंब बागेमध्ये शेतकऱ्यांना वेगवेगळ्या प्रकारच्या समस्यांना त्या ठिकाणी सामोरे जावं लागले होते. त्यामध्ये भरपूर शेतकऱ्यांच्या बागेंमधून पाणी पण वाहत होते. त्यानंतर शेतकऱ्यांच्या बागेमध्ये डांबऱ्या असेल, सरकोस्पोरा असेल, त्यानंतर खरडा असेल, त्यानंतर तेल्या असेल, अशा वेगवेगळ्या प्रकारच्या समस्यांना शेतकऱ्यांना सामोरं जावं लागत होतं. आज रोजी जो काय आपल्याला मार्केटमध्ये डाळिंबाला जो काय भाव भेटत आहे त्याचं कारणच काय आहे की पाऊस लवकर आल्यामुळे त्या ठिकाणी बऱ्याच शेतकऱ्यांचे जे काही फळं होते हे फळं हिरव्या अवस्थेमध्ये होते, काही जणांचे बिस्किट कलर अवस्थेमध्ये होते आणि हा कलर होता तेल्या रोगासाठी अतिशय पोषक. त्यामुळे भरपूर जणांच्या बागेमध्ये तेल्या आला, काहींच्या जागेमध्ये खरडा आला, कूज आली व अशा समस्यांना सामोरं गेल्यामुळे हा जो काय क्वाल मालांची जी काय क्वालिटी आहे ही क्वालिटी डिस्टर्ब झाली व आज रोजी जो काय आपल्याला भाव मिळत आहे हा भावच त्यामुळे मिळत आहे की जो काय मार्केटमध्ये येणारा माल आहे तो क्लीन येत नाही, त्याला सगळ्या मालांना त्या ठिकाणी टिपकेच येत आहेत. आज आपण ज्या बागेमध्ये आलेलो आहोत हा बाग जवळपास तीनशे झाडांचा बाग आहे. छोटासाच बाग आहे पण नियोजन अतिशय व्यवस्थित केलेलं आहे. आपल्यासोबत आपले शेतकरी आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया की त्यांनी ह्या बागाचं नियोजन कसं केलं. नमस्कार, आपलं नाव आणि आपला पत्ता सांगा.
नमस्कार. आजीनाथ नामदेव बेदरे,
पत्ता,
हम्म, धामणगाव, तालुका आष्टी, जिल्हा बीड.
तालुका. ठीक आहे. आपलं पाणी किती तारखेला सोडलेलं आहे ह्या बागेला आणि आपल्या बागेची सेटिंग कधी झाली होती?
अं, दहा जानेवारी.
म्हणजे किती दिवसामध्ये पूर्ण?
चे- चाळीस चाळीस दिवसांनी
चाळीस दिवसामध्येच आपली सेटिंग पूर्ण झाली होती.
पूर्ण झाले.
म्हणजे आपलं सुरुवातीला निघते त्यावेळेसच नर कळी निघली नव्हती आणि सगळ्यात जास्त मादी कळी त्या ठिकाणी निघली होती.
निघले ना माझ्याकडे निघले. हम्म.
आपल्या बागेमध्ये या ठिकाणी आपण बघू शकता फळांची क्वालिटी जी काय आहे ही एकदम चांगली आहे, त्याला कलर पण चांगलेला आहे, चांगला आलेला आहे आणि जे काही झाड झाडांची खाली पांढरी मुळी ती बी योग्य चालल्यामुळं या ठिकाणी बघू शकता हे बाग अतिशय चांगला आहे. तर पुढची माहिती मला असं सांगा की बारा मेला ज्यावेळेस आपल्याकडे पाऊस आला होता त्या पावसामध्ये तुम्ही कसं नियोजन केलं नेमकं, फवारण्यांचं कसं केलं? आता आज जर बघितलं तर प्रत्येक शेतकरी फवारणी करतोय पण त्याला तितके अपेक्षित प्रमाणे रिझल्ट भेटत नाहीत. पण तुमच्या बागामध्ये जर बघितलं तर तुमच्या फवारण्या काही लय दाट पण नाहीत, त्या पाच पाच सहा सहा दिवसाच्या अंतराने तुम्ही फवारण्या घेतात पण तरी तुमच्या बागेमध्ये एकदम चांगले रिझल्ट आहेत. तर तुमच्या फवारणीचं नियोजन काय केलंय आणि तुम्ही पाणी जे काय वापरता त्या पाण्याला कसं शुद्ध केलं किंवा काय त्याच्यामध्ये मिक्स केलं हे सगळं सांगा.
अं, पाणी फवारण्याचं नियोजन म्हणजे व- वेळेवरच फवारण्या घेत केलेल्या आहेत ना.
टाइम टू टाइम फवारण्या केल्या.
हा, फवारण्या वेळेवर केलेल्या आहेत आणि बाकीचं पी एच पाण्याचा पहिल्या गोष्ट पी एच पाहिलेला आहे आपण.
पाण्याचा पीएच मेंटेन करून प्रत्येक फवारणी केलेली आणि वातावरण खराब होण्याच्या अगोदरच आपण त्या ठिकाणी सगळं नियोजन करून फवारणीचं नियोजन योग्य केलेलं आहे.
हा हा मेन केले. हा नियोजन फवारणी.
त्यानंतर तिसरं म्हणजे असं की आपल्या बागेमधून जास्त पाऊस झाल्यामुळे इथं एक वर रान आहे, खाली रान आहे, त्या रानामधून पाणी या ठिकाणी खालून वाहत होतं या बागेत.
हा पंधरा दिवस पाणी वाहत होतं, पंधरा दिवस पाणी वाहत.
पंधरा दिवस ह्या बागेमधून पाणी वाहत होतं.
हा
शेतकरी आहेत माझ्यासोबत, तर त्यावेळेस आपण काय नियोजन केलं होतं नेमकं?
त्यानंतर ते हे केलं पा आपण सुपर फॉस्फेट आणि सल्फर डस्टिंग केलेली.
सुपर फॉस्फेट आणि सल्फर ह्या बागांच्या बेडवरती व्यवस्थित मारलं, त्यामुळे जे काय पाणी आहे ते पाणी सुकलं आणि मुळ्यांवर वापसा आल्यामुळे वर बागेवर डाग हे कमी प्रमाणामध्ये आले.
हा डस्टिंग केलेली. हा
तर शेवटचं असं सांगा की बुवा शेतकरी बंधूंना काय सांगाल की तुमची बाग चांगली आहे, बाकीच्या लोकांच्या जे काय बाग आहेत त्या पण चांगल्या आहेत, ते पण योग्य नियोजन करतात, पण अशा वातावरणामध्ये तुमच्या बागामध्ये फक्त दोन टक्क्यामध्येच डाग आहे, अठ्ठ्याण्णव टक्के माल जवळपास क्लीन आहे. तर शेतकऱ्यांना काय सांगाल की बाबा कसं केलं पाहिजे नियोजन?
आता शेतकऱ्याने काय केलं पाहिजे, वेळेवर तर फवारणी केलीच पाहिजे टायमिंगला, आणि पाण्याचा पीएच पण पाहिला पाहिजे.
हा, हे महत्वाचं आहे की आपण इतके महागडे औषधं मारत असतो त्या ठिकाणी फवारण्यामध्ये हजार हजार दोन दोन हजार तीन तीन हजार पाच पाच हजारापर्यंत आपल्या फवारण्या आहेत, पण शेतकरी पीएच ची एक बाटलीसाठी खर्च करायचं म्हणलं की मागे पुढे पाहत असतो.
हा हम्म पीएच नाही, आपण तर पहिलं पीएच पाण्यासाठीच हे केलेलं आहे ना, प्रत्येक फवारणी तशी केलेलीच नाही.
हा, एकदा ते एक प्रसंग असा आहे की एकदा ते माझ्यापासून दोन किलोमीटरवर गेले होते औषध घेऊन, पण ते पीएच जे काही आपण देत असतो ते पीएच जे काही लिक्विड आहे ते आणण्यासाठी परत ते दोन किलोमीटर वरून माघारी आले होते की त्याच्यासाठी, आणि मग त्यांनी त्या ठिकाणी फवारणी केली होती. तर शेतकरी बंधूंनो, ही होती माहिती आजीनाथ बेदरे, राहणार धामणगाव, तालुका आष्टी, जिल्हा बीड यांच्या बागेबद्दलची. कशा प्रकारे त्यांनी बाग चांगली फुलवली आणि आज रोज बघू शकता ह्या बागेचे हार्वेस्टिंग चालू आहे. आपण त्यांनाच विचारू आज माल त्यांनी काय काय रेटने दिलेला आहे याबद्दलची.
आता याच्या खरं तर सांगायचं म्हणजे याच्या अगोदर आम्ही पहिल्यांदा दीड टन माल मोठा काढलेला आहे, याच्यात मोठा काढलेला आहे.
दीड टन तोडा मोठाला काढला,
दीड टन माल मोठा माल काढून ते माल एकशे पंधरा रुपयाने गेलेला आहे.
आज त्यांचा माल एकशे पंधरा रुपये.
हा तर बरेच शेतकरी म्हणतात की स्वस्त गेला, बदल बदल, पण मी काय म्हणलं नको, आपल्याला बदलणारे नाही. याच्यानंतर दुसऱ्या व्यापाऱ्याने पण मागितलं पंधरा वीस केला होता, पण मी बदलणार नाही.
हा हा
<laughs> असं असं हा आपण पहिला माल काढलेला आहे या बागेतला,
नाही नाही मग बदलणारे शेतकऱ्यांचे एकच हे आहे की त्या ठिकाणी एकदा त्यांनी शब्द दिला, शब्द दिला की शब्द दिला, त्या शब्दामध्ये परत त्या ठिकाणी बदल होणार नाही.
नाही बदल होणार.
हा, आणि आज हा माल एकशे पंधरा रुपये प्रति किलो याप्रमाणे विकलेला आहे. अंदाजे किती माल निघेल काय वाटतंय?
दहा टन निघन अडीचशे झाडात, आता पन्नास झाड आहे,
आता मी तरी एक तीनशे झाडांची, मला काय जास्त कल्पना नव्हती याबद्दल, अडीचशे आहेत का तीनशे, मी तीनशे झाडं
तीनशे येत, पण पन्नास झाडावर गुट्ट्या तयार केल्या.
गुट्या तयार केलेल्या आहेत. तर दहा टन अडीचशे झाडांमध्ये माल त्या ठिकाणी निघणार आहे. तर मग एकशे पंधराने आपले चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी पैसे होतील, आपला खर्चही वसूल होईल आणि पुढच्या बहारासाठी जे काही आपल्याला नियोजन करायचं आहे त्याचं पण व्यवस्थित त्या ठिकाणी होणार आहे.
पैसे पैसे नाही खरं. हा.
तर शेतकरी बंधूंनो, ही होती माहिती डाळिंब बागेमध्ये कशा प्रकारे आपण चांगलं काम करून चांगल्या पद्धतीचा माल हा पिकू शकतो याबद्दलची. तुम्हाला जर असेच नवनवीन व्हिडिओ पाहिजे असतील, त्यामध्ये कांदा, संत्रा, डाळिंब, सीताफळ याबद्दलची किंवा आणि काही तुमचे दुसरे काही पिके असतील याबद्दलची, तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.